मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक भन्नाट पिक्चर. ही गोष्ट आहे एका धडाडीच्या पत्रकाराची, एका ज्वलंत नेत्याची आणि एका कुटुंबातल्या आतल्या संघर्षाची. गोष्ट आहे संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्या नात्याची. आज आपण ज्या किस्स्याबद्दल बोलणार आहोत तो म्हणजे राज ठाकरेंचा राजीनामा आणि ते पत्र खुद्द संजय राऊत यांनी लिहिलं होतं. पण मित्रांनो, ही कथा एवढीच नाहीये. ही कथा आहे पत्रकारितेच्या धगधगत्या काळाची, सामना कसा उभा राहिला त्याची, बाळासाहेबांची राजकीय शैली, उद्धव आणि राज ठाकरे यांचा संघर्ष आणि त्यामागचं भावनिक समीकरण याची. संजय राऊत हे मुळात साध्या कुटुंबातून आलेले. लहानपणापासूनच अभ्यासू पण हट्टी. शाळेत असताना वाचनालयात बसून मोठमोठ्या कादंबऱ्या, राजकीय भाषणं, क्रांतिकारकांची चरित्र वाचायचे. पत्रकार व्हायचं हे त्यांचं स्वप्न. सुरुवातीला लोकप्रभा मासिक, तिथून त्यांनी पत्रकारितेची सुरुवात झाली. पण खरी ओळख मिळाली ती जेव्हा ते इंडियन एक्सप्रेस समूहात क्राईम रिपोर्टर झाले. त्या काळात मुंबईत अंडरवर्ल्डचा दबदबा होता. दाऊद, अरुण गवळी, छोटा राजन नावं ऐकली की अंगावर काटा यायचा. पोलीस गुंड यांच्यातलं साटलोटं, खून, सुपारी, बंदूकधारी टोळ्या या सगळ्यावर राऊत थेट लिहायचे. त्यांच्या बातम्या वाचायला लोक आतुरतेनं वाट पाहायचे. पोलिसांचं म्हणणं असायचं, आम्हाला जे माहीत नसतं ते आमच्या आधी राऊतांना माहीत असतं. एके दिवशी राऊतांना संधी मिळाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची मुलाखत घ्यायची. तेव्हा ते अजून लहान पत्रकार होते, पण प्रश्न विचारताना त्यांनी बाळासाहेबांना सरळ धारदार प्रश्न विचारले. सेना फक्त मुंबईपुरती मर्यादित राहणार का? पुढे महाराष्ट्रभर जाणार का? अशा प्रकारचे प्रश्न. बाळासाहेबांना त्यांचा धडाडीपणा आवडला. मुलाखतीनंतर त्यांनी राऊतांना थेट मातोश्रीवर बोलावलं. हीच गाठ पुढं सामनाकडे घेऊन गेले. सामना हे फक्त वृत्तपत्र नव्हतं, ते होतं शिवसेनेचं शस्त्र आणि या शस्त्राला धार चढवणारे अग्रलेख होते संजय राऊत. बाळासाहेबांचे विचार, त्यांची शैली, त्यांची टोन हे सगळं राऊतांनी हुबेहूब आत्मसात केलं. इतकं की कधी कधी अग्रलेख वाचून लोक म्हणायचे, अरे हा तर बाळासाहेबांनी लिहिलेला असणार, पण प्रत्यक्षात तो असायचा राऊतांच्या शब्दांचा खेळ. बाळासाहेबांचे पुतणे राज ठाकरे, त्यांची स्टाईल बाळासाहेबांसारखीच, सभांमधली ऊर्जा, जनतेला वेड लावणारी भाषणं, कार्टून काढण्याची कला आणि त्यांच्यासोबत जास्त दिसायचे संजय राऊत. दोघेही मित्रासारखे, प्रत्येक मोठ्या निर्णयात एकत्र. लोक म्हणायचे राज आणि राऊत हे सेनेचे भविष्यातील जोडीदार आहे. पण मित्रांनो, राजकारणात सरप्राईज जास्त असतं. एका सभेत बाळासाहेबांनी जाहीर केलं, पुढे सेनेची धुरा उद्धव ठाकरे सांभाळतील. ही घोषणा म्हणजे अक्षरशः बॉम्ब होता. राज ठाकरे यांना धक्का बसला. त्यांचे समर्थक म्हणाले, आपल्या नेत्याला डावलून हे काय चाललंय? यातूनच सुरू झाला सेनेतला आतला भूकंप. राज ठाकरे आणि त्यांच्या गटानं नाराजी व्यक्त केली. ही बातमी कळताच सर्वात आधी धावले ते संजय राऊत. त्यांना माहीत होतं राज ठाकरे बाहेर पडले तर सेनेला मोठा धक्का बसेल. राऊतांनी राज ठाकरे यांच्याकडे जाऊन मनधरणी केली.
तुम्ही बाहेर पडू नका, बाळासाहेबांचा निर्णय आहे, स्वीकार करा, आपल्याला एकत्र राहायचं आहे. पण राज ठाकरे ऐकायला तयार नव्हते. त्यांचा निर्णय पक्का झाला होता, आपण आता स्वतंत्र मार्ग घेणार. शेवटी जे ठरलं की राज ठाकरे आपला निर्णय बदलणार नाहीत, तेव्हा राजीनाम्याचं पत्र तयार करण्यात आलं. आणि मित्रांनो, तो राजीनामा लिहून देणार आहे दुसरा तिसरा कुणीच नव्हते, तर तो राजीनामा लिहून देणारे होते संजय राऊत. पत्र राज ठाकरे यांच्या नावानं लिहिलं गेलं. त्यात shivsena सोडण्याची कारणं स्पष्टपणे नमूद केली गेली. निराशा, राग आणि ठामपणा या सगळ्यांचं मिश्रण. राजीनामा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांपर्यंत पोहोचला. ते शांत बसून वाचत होते आणि शेवटी राऊतांना बोलावून म्हणाले, राज ठाकरे यांचं नाव आहे पत्रावर, पण हे शब्द तुझे आहेत राऊत, मी ओळखलंय. राऊत गप्प झाले. बाळासाहेबांना शब्दांच्या टोनवरून लेखक ओळखता आला होता. राज ठाकरे यांनी सेनेतून बाहेर पडताच महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला. लोक हादरले. राजकारणातला राज आणि लेखणीतले राऊत दोघांचं समीकरण कायम चर्चेत राहिलं. आज राज ठाकरेंनी वेगळा मार्ग धरून आपला पक्ष उभा केलाय, तर राऊत अजूनही उद्धव ठाकरेंसोबत खंबीरपणे उभे आहेत. पण एक गोष्ट खरी आहे, या दोघांची मैत्री, विश्वास आणि त्या राजीनाम्याचा किस्सा हा इतिहास कायम लोकांच्या तोंडी राहणार. मित्रांनो, कथा सांगते काय, राजकारणात निर्णय क्षणात घेतले जातात, पण त्यामागचं नातं, विश्वास आणि संघर्ष हे सगळं काळ ओळखतो. राजीनामा राज ठाकरे यांचा होता, पण राजीनामा लिहून देणारे हात हे त्यांचे जिवलग मित्र संजय राऊतांचे होते. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.